भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यांतर्गत येणाऱ्या जांभोरा गावातील राजकुमार लहाणे यांचा मुलीचा काल शासकंत कार्यक्रम पार पडला सर्व वराडी जेवण करून गावाकडे परत गेले मात्र गावातील नागरिक सायंकाळच्या दरम्यान जेवण करून आपल्या घरी गेले असताना अण्णातून विषबाधा झाल्याचा प्रकार दिसून आला काहींना बुटात थोडा त्रास जाणवू लागल्याने खाजगी दवाखान्यात उपचाराकरिता दाखल करण्यात आले तर पन्नास शेवण लोकांना विषबाधा झाली आता याँ याँ साथी गब, या चौ यात चोवेचाळीस लोकांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते सध्या सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे जांभोरा या उपकेंद्र अंतर्गत जांबोरा या गावामध्ये दिनांक बावीस तारखेला बावीस सप्टेंबरला एक साक्षगंधाचा कार्यक्रम गहाणे या परिवारात होता आणि त्या कार्यक्रमाच्या याच्यामधून लोकांना वीजबाधा तयार झाली वीज काही लोकांना उलट्या संडास आणि पोटाचा दुखणं हा त्रास आहे तर यामध्ये आम्ही दोन दिवसापासून इथं कॅम्प लावलेला आहे आणि कर डी पी एस सी अंतर्गत कॅम्प लावलेला आहे आणि त्यामध्ये काही रुग्णांना काल रात्री आ, रेफर केलं त्यामध्ये एकचाळीस ही संख्या होती तर आणि काही रुग्णांना ज्यांना आम्ही इथं ट्रीटमेंट करू शकतो त्यांना उपकंद्रामध्येच उपचार होत आहे